Vishakha Subhedar यांचा जन्म 22 मार्च 1976 रोजी मुंबई येथे झालेला आहे. विशाखाने न्यू इंग्लिश हायस्कूलमधून शालेय शिक्षण पूर्ण केलेलं आहे. अभिनयाच्या पार्श्वभूमीशी संबंधित नसलेल्या कुटुंबातून येऊन तिने अभिनय क्षेत्रात यश मिळवलं. विशाखाने तिच्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात 2007मध्ये प्रेमासाठी सारं माफ या चित्रपटातून केली होती. त्यानंतर ती भागमभाग या मराठी कॉमेडी ड्रामा चित्रपटात मॅडमच्या भूमिकेत दिसली. त्यानंतर तिने हरिश्चंद्राची फॅक्टरी, मस्त चालले आमचे, फक्त लढ म्हणा आणि इत्यादी विविध चित्रपटांमध्ये भूमिका साकारलेल्या आहेत. 2011मध्ये Comedy Circus Ka Naya Daur या शोमधून कपिल शर्मा आणि भारती सिंग यांच्यासोबत टेलिव्हिजनमध्ये पदार्पण केलं. zee marathीच्या कॉमेडी शो fubaifuमधील तिच्या कॉमिक टायमिंगसाठी प्रसिद्ध होण्यापूर्वी ती अनेक मराठी व्यावसायिक नाटके आणि मालिकांमध्ये दिसली होती. विशाखाने अनेक लोकप्रिय मराठी चित्रपटांमध्ये काम केलेलं आहे. त्यामध्ये गोंद्या मारतं तंगडं, झपाटलेला 2, बालक पालक आणि फक्त लढ म्हणा यांचा समावेश आहे. प्रेक्षकांना अनेक विनोदी कार्यक्रमांमधून खळखळून हसवणारी अभिनेत्री Vishakha Subhedar हिला सिनेक्षेत्रात करिअर करण्यासाठी घरच्यांचा असलेला विरोध, त्यानंतर तिनं हार न मानता स्वतःची ओळख निर्माण केली. बऱ्याच वर्षांचा स्ट्रगल, घर आणि नाती सांभाळून तिची करिअरची गाडी धावते. अभिनयासोबत आता ती निर्मिती म्हणूनही प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या सगळ्यात तिला तिच्या पतीची साथ उत्तम लाभल्याचं ती आवर्जून सांगते. विशाखा सुभेदारनं तिची Love story share केली. विशाखाचं खरं तर लव्ह मॅरेज. टिपिकल जसं लव्ह मॅरेजला घरातून परवानगी नसते तसं विशाखासोबतही झालं. घरातून लग्नाला विरोध होता, पण आजीमुळे वडिलांनी नंतर होकार दिल्याचं विशाखानं सांगितलं. महेश सुभेदार हे विशाखाचे पती, ते देखील अभिनेते आहेत. विशाखा आणि महेश यांची भेट काकस्पर्शच्या नाटकादरम्यान झाली होती. या नाटकासाठी महेश असिस्टंट दिग्दर्शक म्हणून काम पाहत होते. तेव्हा विशाखाचं वय जास्त नव्हतं. ती त्यांना दादा म्हणून हाक मारायची, पण महेश यांनी तिला दादा म्हणू नको असं सांगितलं. त्यानंतर तिला त्यांच्या मनातलं कळलं. आपली कोण काळजी करतंय, प्रेम करतंय ही भावना मुलींना आवडणारी असते. तेव्हा आपण बाकीच्या गोष्टी किंवा पैशाचा विचार कधीच करत नाही. त्यामुळे मी महेश यांना हो म्हणाले असं विशाखाने सांगितलं. विशाखानं हे देखील सांगितलं की महेश सुभेदार त्यांच्याबद्दल घरी कळालं तेव्हा त्यांचा विरोध होता. आई वडिलांचा सुरुवातीला आमच्या लग्नाला खूप विरोध होता. मी नाटकात काम करते हेच त्यांना आवडत नव्हतं, तर या क्षेत्रातला मुलगा लग्नासाठी कसा आवडला असता? घरी सांगितल्यानंतर आई तर 15 दिवस माझ्याशी बोलत नव्हती आणि तिने मला कोंडून ठेवलं होतं असं विशाखाने सांगितलं. आई वडील सुरुवातीला लग्नासाठी तयार नव्हते, पण आजीनं त्यांना समजावलं. आजी त्यांना म्हणाली की विशाखा नाटकात काम करते, तिच्या क्षेत्रातच काम करणारा मुलगा भेटलाय तिला, कशाला अडवताय? आजीनं समजावल्यानंतर आई वडिलांनी आमच्या लग्नाला होकार दिला. सहज होकार नव्हता, हिला एक अट ठेवली होती, अशी आठवणी विशाखानं या मुलाखतीत शेअर केली.
अट अशी ठेवली होती की विशाखाचे वडील महेश यांना म्हणाले की मी लग्नाला परवानगी देतो, पण आमची मुलगी टीव्हीत दिसली पाहिजे. विशाखाच्या वडिलांची ही अट महेश यांनी मान्य केली आणि दोघांचं लग्न झालं. लग्नानंतर करिअरसाठी प्रचंड स्ट्रगल करत तारेवरची कसरत सुरू होती. मुलाला वेळ देता न आल्याची खंतही तिने यावेळी व्यक्त केली. शूटिंगमुळे मी मालाडला राहायचे आणि मुलगा सासूसोबत अंबरनाथला राहायचा. त्याच्या शाळेत अनेकदा प्रयत्न करूनही मातृदिनासाठी जाता आलं नाही, अशा बऱ्याच आठवणी विशाखानं सांगितल्या. करिअर सुरू व्हायच्या आधी ट्रेनमध्ये ड्रेस विकल्याचंही तिने सांगितलंय. Vishakha Subhedar यांनी काही महिन्यांपूर्वी विविध कारणांमुळे हास्यजत्रा शो सोडला होता. विशाखाने शोमधून अचानक एक्झिट घेतल्याने सर्वांनाच धक्का बसला. नंतर ती शुभविवाह या टीव्ही शोमध्ये सामील झाली. तिथे तिला नकारात्मक भूमिका करण्याची संधी मिळाली. सध्या ती या व्यक्तिरेखेने चाहत्यांचं manoranjan करताना दिसत आहे. Maharashtrachi Hasya Jatra, Comedychi Bullet Train, fubaifu या छोट्या पडद्यावरील विनोदी कार्यक्रमांमधून अभिनेत्री Vishakha Subhedar घराघरात लोकप्रिय झाली. विनोदाचं अचूक टायमिंग साधत आणि दमदार अभिनयाच्या जोरावर विशाखाने आजवर लाखो प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. मालिका, चित्रपट, विनोदी कार्यक्रम अशा सगळ्या माध्यमांवर तिने आपल्या अभिनयाची छाप पाडलेली आहे. अभिनेत्री सोशल मीडियावर कायम सक्रिय असते. तिने नुकत्याच शेअर केलेल्या एका पोस्टने सध्या सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. गेली 10 दिवस संपूर्ण देशात गणेशोत्सवानिमित्त आनंदाचं वातावरण होतं. सामान्य लोकांप्रमाणे मराठी कला विश्वातील अनेक सेलिब्रिटींच्या घरी बाप्पाचं आगमन झालं होतं. पण काही कलाकारांनी मोठमोठ्या गणेश मंडळांना भेटी दिल्याचं गेल्या काही दिवसात पाहायला मिळालं. याशिवाय बहुतांश मराठी कलाकारांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी बाप्पाचा आशीर्वाद घेण्यासाठी आमंत्रित करण्यात आलं होतं. यामध्ये अभिनेत्री विशाखा सुभेदारचा देखील समावेश होता. अभिनेत्रीने तिच्या अन्य कलाकार मंडळींसोबत मित्रमंडळींसह नुकतीच मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी उपस्थिती लावली होती. अभिनेत्रीने यावेळच्या भेटीचा अनुभव शेअर केला. Vishakha Subhedar लिहिते, यावर्षीसुद्धा वर्षा बंगल्यावरून आमंत्रण आलं. बाप्पांचं दर्शन, आरती आणि प्रसाद. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, जबरदस्त व्यक्तिमत्व. एकनाथ शिंदे आणि जातीने सगळ्यांची चौकशी करत असणारे श्रीकांत शिंदे आणि वहिनी साहेब. आरतीसाठी साहेबांनी स्वतः टाळ हातात घेतला. किती साधे आणि प्रेमळ व्यक्तिमत्व. का माहीत नाही, पण खूप वर्षांआधी अगदी कळव्यात माहेरी असल्यापासून हे नाव जवळचं वाटायचं. कारण माहेरची मी सुद्धा शिंदे आहे. त्यामुळे माझं सगळं बालपण ठाणे कळवा इथे गेलंय आणि शिंदे साहेबांची कर्मभूमीसुद्धा ठाणे जिल्हा आहे. त्यामुळे असेल कदाचित. आज वर्षास्थानी जायला मिळालं याचा आनंद आहे. बाप्पाचं दर्शन झालं. विशाखा सुभेदारने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतल्याचे आणि वर्षा निवासस्थानी बाप्पाची आरती केल्याचे काही फोटो शेअर केले होते. अभिनेत्रीच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर सध्या ती star pravah वाहिनीवर शुभविवाह मालिकेत प्रमुख भूमिका साकारताना दिसतेय. या मालिकेत तिच्या भूमिकेचं नाव रागिणी असं आहे.
तब्बल 14 महिन्यांनी Vishakha Subhedar यांनी लता मंगेशकरांनी दिलेल्या साडीची घडी मोडली. गानसम्राज्ञी लता मंगेशकर कायम Maharashtrachi Hasya Jatra हा कार्यक्रम पाहायच्या. Maharashtrachi Hasya Jatra हा कार्यक्रम गेल्या अनेक वर्षांपासून प्रेक्षकांचं manoranjan करत आहे. जीवनात कितीही टेन्शन असलं, ताण असला तरी देखील सारं काही ठराविक काळासाठी विसरायला लावणारा कार्यक्रम म्हणून या कार्यक्रमाने विशेष ओळख निर्माण केली आहे. या कार्यक्रमातील कलाकारांच्या अभिनयाचं अनेक सेलिब्रिटीही चाहते आहेत. महाराष्ट्रातील हास्यजत्रा या कार्यक्रमाच्या गानसम्राज्ञी लता मंगेशकरही मोठ्या चाहत्या होत्या. नुकतंच अभिनेत्री Vishakha Subhedar यांनी लता मंगेशकरांच्या आठवणीत एक पोस्ट शेअर केली होती. लता मंगेशकर कायम Maharashtrachi Hasya Jatra हा कार्यक्रम पाहायच्या. या कार्यक्रमाच्या त्या फार मोठ्या चाहत्या होत्या. या कार्यक्रमातील सर्व कलाकारांचे विनोद त्यांना प्रचंड आवडायचे. लता मंगेशकर यांनी समीर चौगुले आणि Vishakha Subhedar यांच्यासाठी एक खास भेटवस्तू पाठवली होती. यात त्यांनी Vishakha Subhedar यांच्यासाठी 2 साड्या पाठवल्या होत्या. लता मंगेशकर यांच्या पहिल्या पुण्यतिथीनिमित्ताने Vishakha Subhedar यांनी एक साडी परिधान करत फोटो शेअर केला होता. आज हा फोटो माझा नाही तर ह्या मी नेसलेल्या साडीचा आहे. हे वस्त्र नाही, हा आशीर्वाद आहे भारतरत्न गान कोकिळा लता मंगेशकर यांचा. हास्य जत्रेमधील उर्दू गायिका हे पात्र निभावलेलं ते स्किट त्यांना प्रचंड आवडलं होतं. त्या म्हणाल्या, तू उर्दू बोललीयस ते फार छान बोललीयस. मी सुद्धा अनेक उर्दू शब्द गायलेत, त्याचे उच्चार अवघड असतात. तू खरंच खूप छान जमवलंस. आणि त्यांनीही नाटकात काम केलं त्यावेळी झालेली गंमत देखील सांगितली. त्यांनी शाबासकी म्हणून हा आशीर्वाद दिला. कोविड प्रकरण निवळलं की आम्ही भेटायला जाणार होतो, पण दुर्दैव राहून गेलं. त्या आपल्यात नाही आहेत, पण त्यांचा आवाज आपल्याला जिवंत ठेवतो. अंगाई ते म्हातारपण सगळ्या वयाशी त्यांचा आवाज, त्यांची गाणी कनेक्ट होतात. आणि त्या सर्वश्रेष्ठ बाईंचा, लता दिदींचा आम्हाला फोन आला. त्यांनी फोनवर केलेल्या गप्पा आजही माझ्या कानात आहेत. तो दिवस न विसरण्यासारखा होता. ही साडी अंगावर नेसताना काय वाटत होतं हे मी शब्दात नाही सांगू शकत. देवाचे आभार मानले, लताबाईंचं नाव घेतलं, त्यांना सांगितलं तुम्ही दिलेली साडी नेसते. आणि समीर चौगुले, सचिन मोटे, सचिन गोस्वामी, हास्य जत्रेचे अमित फाळके यांचे सुद्धा आभार मानले. या सगळ्यांमुळेच हे आशीर्वादरूपी वस्त्र मला मिळालं. विशाखाला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.